पिंपळगाव बसवंत बाजार समितीत टोमॅटो दरात तेजी. पिंपळगाव बसवंतसह परिसरात दिनांक 5 मे पासून दमदार पाऊस असल्याने शेतकरी वर्गाचे शेती मशागतीचे गणित पूर्णपणे कोलमडले गेले आहे. शेती वापसा करणे कठीण झाले आहे. तसेच परिसरात पावसाने उघडीप न केल्याने मातीत चिकटपणा आला आहे. साधारण जून महिन्यापासून टोमॅटो लागण सुरू होते. ऑगस्ट महिन्यांपासून पिंपळगाव बसवंत बाजार समितीत टोमॅटो हंगाम सुरू होत असतो. यावर्षी पावसामुळे टोमॅटो हंगाम उशिरा सुरू होण्याचे चिन्ह दिसून येत असताना टोमॅटोची मागणी लक्षात उत्पन्न कमी झाल्याने बाजार समितीत प्रति 20 किलो कॅरेटला 750 ते 1050पर्यंत दर मिळत आहे. जवळपास 5000 कॅरेटची आवक बाजार समितीत दाखल होत असून राज्यामध्ये पावसाने टोमॅटोची मोठी नुकसान झाल्याने दर वाढ होत आहे. सध्या पिंपळगावपासून बाजार समितीत टोमॅटोचा जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो दर मिळत आहे. मागील वर्षी देखील टोमॅटो 60 रुपयापर्यंत गेला होता. kanda Nagari न्यूजसाठी असे पठाण, पिंपळगाव बसवंत.
टोमॅटोचे भाव जरी आज जरी असं वाटत असेल 1000-1200 रुपये विकू राहिले, पण टोमॅटो आम्हाला परवडेबलच राहिले नाही. 6 मे रोजी पाऊस चालू झालेला आहे. दोन दोन महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे सगळं शेतीचा उत्पन्न खर्च म्हणजे उत्पन्न खर्च जास्त झाला आणि कमी प्रमाणात उत्पन्न निघू राहिलं. ते 70 ते 80% नुकसान आहे आमचं. हे जरी वाटत असेल लोकांना बा भाव खूपच वाढले, 1000 रुपये, 1100 रुपये, पण ते काही परवडेबल नाही. ज्या ठिकाणी आमचे 100-125 कॅरेट निघायचे त्या पॉईंटला आमचे फक्त 10 ते 20 कॅरेट निघत आहे. आणि आता परत लागवड चालू करायची आम्हाला, परंतु काय पाऊस निसर्गाच्या अशा अवकाळीमुळं जजमेंट ते काय काय खायला तयार नाही. तेव्हा असं वाटून नका देऊ बा खूप शेतकऱ्याला पैसे होत आहे, पण शेतकऱ्याला काहीच होत नाही. त्याच्यामध्ये खर्च खूप आहे आणि शेतकरी एकदम मेटाकुटीला आला आहे. आता आम्ही बी कर्ज पाणी काढूनच सगळं पिकं पाणी उभे केलेले, पण त्याचा काही उपयोग नाही.
यावर्षी टमाटरचे उत्पादक पावसामुळं समजा बँगलोर झाला, चिंतामणी झाली, कोलार झाला, या साईडला पावसामुळं भरपूर नुकसान झाला. जे कमीत कमी 30% 35% टमाटर आले तिकडं. त्याच्यामुळं त्याच्या नुकसानमुळं आपल्या महाराष्ट्रात पण नारायणगाव झाला, इथं थोडं नुकसान झालं. नारायणगाव सिन्नर तालुक्यात अर्ली होतं टमाटर, ते तिकडे पण नुकसान झालं पावसामुळं. त्याच्यामुळं खूप मागणी वाढली, प्रत्येक राज्यात मागणी वाढली, परत बाहेर देशाची बांगलादेशची पण मागणी वाढली याच्या टमाटरसाठी. टमाटरसाठी एवढी मागणी वाढली का आता इथं ना 1000 रुपये रेट झाला. पिंपळगावात पण आता 1000 रुपये रेट झाला. बँगलोरला 1100 रुपये रेट होता भरून. त्याच्यामुळे आहे ना पावसामुळे इथं पण शेतकऱ्यांनी लावला, शेतकऱ्याचं पण खतरनाक नुकसान झाला, प्रचंड मताने नुकसान होईल शेतकऱ्याचा. पण आता लागवड लावलेली आहे, आता नागपंचमीचं पण लागवड लावतील.